गाईज, हॅलो. तुम्ही म्हणत असाल मधूनच कसं काय हा लुक, तर मी चाललेले आहे दांडिया नाईटला फर्स्ट टाइम. जेजुरीमध्ये तर दरवर्षी असतो, पण मी फर्स्ट टाइम चालले. तर मस्तपैकी मी आवरलं आहे, गेट रेडी विथ मी केलेला आहे. तर इन्स्टाला बघायला विसरू नका आणि शॉर्ट व्हिडिओ पण ऑफकोर्स येईल. आणि <laughs> आवाज का दोरा आला मध्ये, कात्री दे का, कात्री द्या होती. तर मी सगळ्यांना माझं कामाला लावलेलं आहे, हे द्या ते द्या. दीदीने मला खूप जास्त मदत केली, कारण की तिच्याशिवाय काहीच नाही, मी अपूर्ण आहे.
परत तिला जायचं अजून.
तर तुला तिला नोज पिन सापडत नाहीये, नोज पिन शिवाय अपूर्ण आहे का?
हा ना, तिथून गेला होता आता जाऊ दे.
जाऊन दे, मरू दे, it's okay. तर हा आहे मराठी साजचा ड्रेस मी काढून ठेवला होता.
लावायची ती. अगं नाकातलं.
सगळे ड्रेस बुक झाले, तर हे ठेवला होता मी मला. तर माझा फुल लुक दीदी दाखवलंच. चला.
ती वे परवाची ती सूर्यफुलासारखी.
नाही अगं, मी साखरपुड्यात नाही का घातली होती बघ छोटीशी.
सिल्वर कलरची.
ओके ओके, आता मी रेडी झालेले आहे फायनली आणि माझा हा लुक आहे आणि हा आहे मराठी साजचा लेंगा चनिया चोली आणि असा माझा लुक आहे. कसं झालंय नक्की कमेंटमध्ये सांगा. फर्स्ट टाइम मी चालले दांडिया नाईटला. डॅडी, मी कशी दिसते?
मस्त, छान. आणि आपण हे मराठी साज चालू केल्यापासून पहिल्यांदाच नाही घातलं ते.
हो,
नाही घातलेलं आहे, पण मी असं
पण
यूज झाला.
बाहेर,
असा हा बाहेर
तुला यूज झाला ह्या वर्षी.
हा बाहेर हो.
इव्हेंटला.
आणि मला हा कलर, ब्लॅक कलर माझा फेवरेट आहे, त्याच्यामुळे मी हा ठेवला होता माझ्यासाठी. तर चला, मी तिकडं थोड्या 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 क्लिप्स घेईल, पण त्या काय माहिती वापरता येईल का, म्हणजे आवाज नाही येणार तिकडचा, घेऊ नाही शकत आपण आवाज. बघू आपण बॅकग्राऊंड म्युझिक लावू काहीतरी.
एक हातात तरी घे.
आणि माझ्याकडे टिपरी नाहीये, तर ही जुनी, खूप जुनी आहे ना.
हे आमची जुनी.
तर हे पप्पा म्हणतात एक हातात तरी घे. तर मी आता दांडिया घेणार आणि मग तसंच जाणार पुढं. तर आम्ही माझ्या फ्रेंड्स बरोबर चालले मी. खूप टाइम नंतर भेटणार आहे आम्ही सगळे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला भेटूया डायरेक्ट तिकडे थेट दांडिया मैदानात.
मैदानात. इथून अशी उडी मार आणि तिथं असं कर.
चलो बाय.
हा.
पण घरात इतकी कामे असतात की आपण स्वतःसाठी वेळ देत नाही. पण आज बघा ना, सर्व कसे मेकअप करून आले छान.
परीसारखं.
तुमच्यासाठी एक लाईन, दोन लाईन तुमच्यासाठी स्पेशली इथे उपस्थित सर्व पऱ्यांसाठी.
हॅलो हॅलो.
आई मैं तो आई नजर.
Hello guys, garba night नंतर खूप दमले मी, एवढी दमले, माझे पाय एवढे दुखतात आहेत ना जबरदस्त. तर पप्पांनी मला ते हे घातले
काय पाहिजे?
मटकीच्या आहे ना.
आणि कॅप.
आहे ना, ते रुमाल आहे ना, बाजार.
खूप म्हणजे खूप दुखतात आहेत, कारण की खूप डान्स केलाय मी काल.
बस बस बस, चिवट होतं, दगदा होतो.
तर पप्पांना म्हणलं, पप्पा मी खूप दमले, तर आपल्याला नाश्ता आणा दोघांना, कारण की आम्ही दोघंच आहे, दीदी आणि मम्मीचे तर उपवासच आहेत. तर पप्पांनी माझं ऐकलं आणि मिसळ पाव आणला. ये thanks daddy. <laughs> तर तुम्हाला दाखवते मी, पप्पांनी टेबल टाकला इथं, हे बघा. हॅलो. आणि मम्मीला उपवास आहे पण तिने आम्हाला दिले. आणि हे आहे मिसळ. कसं वाटतंय? माझ्यामुळे तुमची पण पप्पा होती हाऊस, खरं तर
ते कुठं
काय नाही,
तुम्हालाच खायचं असतं.
ते कुठं?
मी वडापाव आणला होतो.
हा ना, ते पण तुम्हाला म्हणजे नाही का, तुम्हालाच खाऊ वाटत असेल.
आता म्हणलं वडापाव आणायचं म्हणलं काय ते, त्यापेक्षा आपलं मिसळ पाव आणले चांगलं.
तर मम्मी बस, आम्हाला काय नको लागतंय काय बघ.
आम्हाला नाही काय वाटत ते मिसळीचं. बस की बाबा, लगदा होतोय, किती हलवतंय.
होय तर चला, किती हलवतात पप्पा ना वरडती मम्मी.
हा, त्याला लगदा केलाय.
चला मी खाते आता, बाय बाय. तर गाईज खूप वेळाने भेटते मी. मी का असं वाटतं मी ग्लो करते जरा, गोरी गोरी झाले जास्तच. <laughs> तर आज लाईटीमुळं खूप माझं वर्क एक्सटेंड झालं आहे आणि घरात एवढा पसारा झाला आहे, कारण की बिझनेस पण सांभाळावा लागतो यार. आणि दीदी गेली बाहेर, त्याच्यामुळं मग मला सगळं आवरायचं, कस्टमर येतात, मी त्यांच्यासमोर अशी लॅपटॉप घेऊन बसते. <laughs> आता तसंच झालं, कारण की लाईट गेली म्हणून माझं खूप लेट लेट होत गेलं सगळं. आत्ता फायनली मी मोकळी झाले, आवरलं पण आहे सगळं, माझा अवतार तसाच आहे अजून, केस पण बांधले नाहीत नीट. आणि इथं मी असा ढिगरा काय म्हणतात त्याला, तर इथं असं मी माझा ढिगारा कपड्याचा टाकलेला आहे. तरी मम्मीनी काल आमच्या इथं इव्हेंट होता, तुम्ही बघितलंच असेल, तर आपले सगळे मराठी सातचे ड्रेस गेले होते रेंटनी, तर ते सगळे आज आले, तर सगळं असा पसारा सगळा पडून होता. तरी मी बऱ्यापैकी इथं आता आवरलं आहे. माझा ट्रायपोड, माझं मेकअपचं सामान सगळं तसंच मी ठेवून गेले होते, तर ते मी आता आवरायला स्टार्ट करते आणि हा लॉग इथंच एंड करते. आणि मला एक सांगायचं होतं की मी आले काय ते दांडिया घेऊन आले, दरवाजात उभं राहिले, तेवढं पप्पा म्हणले बस इथं पटकन तुझी नजर काढतो. म्हणजे दरवेळेस पप्पा आहेत ना, मी आवरलं की नजर काढतात, कारण की आम्ही पप्पा ह्याच्यावर बिलीव्ह करतात, म्हणजे मानतात, नजर लागती आणि लागतीच आम्हाला. <laughs> आजारी लगेच आजारी पडतं. आणि माझे प्रचंड पाय दुखत होते आज, हात दुखतात आहेत, तरी पण माझं आज खूप हेक्टिक शेड्यूल झालेलं आहे. तर चला आता मी मस्तपैकी काम आवरते, रिलॅक्स होते, मस्त चिल, आणि भेटूया नेक्स्ट.
खमणी आहे.
हॅलो गाईज, तर मी झोपले होते ना तेव्हा मम्मीने एक कोण आलं होतं पप्पा, एक बाबा आला होता,
आतापर्यंत या मार्केटमध्ये स्वस्त वस्तू कुठली असेल तर ती ही आहे. आपण ट्राय करूया.
बारामतीचा.
तर घरी आलते ते, आणि
वाव वाव,
बंद कर ना जरा, बंद कर.
मशीन, ही मशीन
मिरची, खमणी आणि सेव, भाई हे मन खुश करणारी डिश आहे. म्हणजे खमणी आहे ना, अजिबात गार नाही आहे, पूर्ण मॉइस्ट आहे.
सेल्समॅन. <laughs> तर गाईज ही मशीन आहे ना मम्मीने घेतलेली आहे, आणि ही मसाजची मशीन चालू होते आपोआप.
ज्या मित्रामध्ये तो रसाळ तर बघा, थोडंसं तिखट पण आहे.
बटन दाबलं काय करणार?
आणि आमच्याकडे एक सेल नाही आहे, एक सेल आहे, आणि ह्याने असं मसाज देते.
जिभेला कुठे तिखट लागत नाही, फक्त तोंडामध्ये खमणीमध्ये तिखट तिखट लागतं तुम्हाला.
मम्मीच्या तर मी डोक्यावर ठेवलं आणि त्याने व्हायब्रेट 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 होते.
कांदा मस्त लागतोय, सेव छान लागते. एकंदरीत जिभेला कोंडी पण खाल्ली होती, कोंडी पण मस्त आहे ना.
छान आहे, पण छान वाटते जरा.
भुका कस्टमर तर खायला खूप आणि मस्त आहे, अजिबात दुखत नाही.
मी तिला म्हणलं मला रोज मसाज करून देत जा, ऑफिसचं काम झाल्यावर मी तुला 5 रुपये देते.
मिरची खमणी ही खमणी तुम्हाला इथे येऊन ट्राय करायचीच आहे.
तर चांगलं वाटतंय, चांगलं चांगलं वाटतंय.
या खमणीला माझ्याकडनं मिळतो आहे
डॅडी कसं वाटतंय हो? पायाला तर छानच वाटते, पण आहे ना ते व्हायब्रेट होते पप्पा,
त्यांच्या शिरा बिरा मग
खूप
ते व्हायब्रेट नाही झालं पाहिजे.
वायबडच असतं, वायबडच असतं.
तुम्हाला चव आहे ना अजिबात जोक पडत नाहीये.
शिरा बिरा सगळं होत्यात.
प्लीज प्लीज तुम्ही तो अग्रवालला
आडवं आडवं घ्यायचं आडवं.
हां ते आडवं घ्यायचे
माझ्याकडनं मिळालेला आहे गोल्डन थम्सअप. का? कारण ही खमणी
तर थोडं थोडं चालतंय, कारण की सेलची पॉवर एवढी नाही, एकाच सेलवर चाललंय ते.
ही व्हिडिओ एवढी सुंदर खमणी, सेव आणि या मिरची आपण ट्राय केल्या नाहीयेत.
आऊच, गुदी गुदी होतीये.
हायली रिकमेंडेड की तुम्ही इथे यायचं, तुम्हाला अशी खमणी ट्राय करायची, काही प्रकारची
इकडे ना पप्पा, इकडे ना पप्पा, इकडे ना. तर मी ना पप्पांना दाखवते, पप्पांना गुदगुले.
Bye bye. तुम्हाला या रोडवरती भरपूर सारे छोटे मोठे छोटे मोठे फूड स्टॉल दिसतात.
हा हा हा.
नक्की बघा की कुठे जायचं.
मम्मी तर मला म्हण डोक्यावर ठेव माझ्या.
बघा, कारण आम्ही तुम्हाला लोकल माणसावर जरी कॅमेरासमोर येत नाही पण सांगतो तुम्हाला कॅफे रिकमेंडेशन
कसं वाटते? इकडे बघा,
मान पण, मानाच्या शिरा पण चांगल्या होतात.
काम करतोय, त्याला प्रत्येक गोष्ट माहिती आहे. म्हणून
झोपलेल्या शिऱ्या जागा होत्या.
बघायचं आहे, कारण आम्ही इथे ट्राय करा आणि लोकल माणसं
मांडीला घ्या, मला नको बाई. बाबा माझ्या पायावर करते, पायाला नाही काय वाटत ना. मानसी टोले. आणि गाईज आम्ही हे बनवलं खूप मस्त. तू थंबनेल माझं कधी करणार आहेस?
हा, तू करायचा नाही.
मला वेळ आहे का मानसी टोले?
मला तरी वेळ आहे का?
तुला तर वेळच वेळ आहे.
हा, मी आत्ता आले.
तर गाईज आम्ही ना मशीन घेतलेलं आहे हे पप्पांना तर. आणि तुला कसं वाटलं ते मशीन?
हाय, ओके.
Okay okay okay. तर गाय चला आता आम्ही ही मला थंबनेल करून देईल. Bye bye.
मी दमले.
मग मी काय करू? बाय बाय गाय. कोणत्या बहिणी, छोट्या बहिणी अशा असतात की त्यांना अजिबात आवडत नाही मोठी पैसे जरी आलेली तर. मला आहे ना ती नेहमी ओरडते बरं का, <clears throat> नेहमी ओरडते मला की नाही का ते रील पाठवते मला छोट्या बहिणींचं, म्हणजे मोठ्या बहिणीने जवळ घेतलं ना तिला अजिबात आवडत नाही.
आणि मी मुद्दाम तिला अशी करते.
आणि ते खरं आहे, हे असं नाही. आणि हे आम्ही काय मुद्दामून नाही करत, आम्ही काही मुद्दामून नाही करत.
आमच्या आकांक्षाला खूप गुदगुल्या होतात.
सगळ्या छोट्या बहिणी करतात हे असं.
तिला अशी धरून झोपते आणि हिला नाही आवडत.
मला नाही आवडत.
पण ह्यांचा मूड असलं की ते आमच्या अंगावर पाय हात टाकून झोपणार.
हा मी असा पाय ठेवते.
मरशील उगा.
अय्या मोबाईलवर असं माझा हे झालं, असं पडला. तर दीदी मला गिफ्ट दे ना गो 17 आयफोन. तर गाय सगळ्या सबस्क्रायबरांनी मला एक एक रुपया पाठवा.
तुम्ही काय किती आहेत? 2 2 हजार, 1.75 हजार,
एक एक रुपया नको तुम्हाला जर ना, हा 1000 पाठवा.
हजार हजार पाठ.
तुम्हाला एवढं काही मुश्किल नाही आहे 1000 देणं.
2 लाख
तर हजार हजार पाठवा. आणि म्हणजे मी आयफोन 17 घेईल, म्हणजे तुम्हाला हे असं म्हणजे हे काय म्हणतात डार्क सर्कल पण तर गाईज तुम्हाला असे माझे डार्क सर्कल पण दिसले नाही, एवढे क्लिअरिटी दिसेल. तर प्लीज मला सेंड करा. तर <laughs> नाही मला कोणीतरी फॅन्स लोकांनी माझ्या गिफ्ट द्या आयफोन. तर गाय चला बाय. हे आहेत ओट्स आणि मी भाजी केली. आता सकाळचे 8 वाजलेत. मम्मीला म्हणलं मम्मी मी आज लवकर करते पटकन सगळं, म्हणजे मम्मीला त्यांच्या स्वयंपाकाचं करता येईल. Good morning, hello, next day another vlog. <laughs> तर गाईज मी सकाळी लवकर उठते, तर माझं कामच असतं, पण मी आज रिलॅक्स आहे कारण की <clears throat> अय्या इथं CCTV आहे का?
आमच्या खिडकीकडे तोंड करूनच आहे. तर गाईज, आज मी पप्पांना बाहेर जायचं लवकर, तर मग आता वाजलेत 8, तर मी ओट्स करून दिले त्यांना, म्हणजे दिले म्हणजे ठेवलेत आत्ता, तर ते जस्ट आलेत. तर मी आता त्यांना नाश्त्याला देते त्यांना जायच्या वेळेस, म्हणजे 5 मिनिटांनी. आणि मी आज बनवते आहे फ्लॉवर वाटाणा ग्रेव्हीवाली भाजी. एवढी सुंदर दिसते, मला त्यात पाणीच टाकू वाटत नाही आहे, मला पाणीच टाकू नाही वाटत आहे, पण टाकावं लागतं यार पाणी. मला अजिबात पाणी टाकायला आवडत नाही, कारण की तो मसाला वगैरे ते सगळं जातं यार. पण it's okay, चला शिजायला तर वेळ लागतोच. आणि चला आता मी पाणी टाकते भाजीत. तर मी असं पाणी टाकायचं आहे मला भाजीत, पण मला पप्पांना दाखवायची आहे ही भाजी कशी झाली आहे मस्तपैकी. वाव, तेल पण सुटले मस्त. मला अशा भाज्या खूप आवडतात, पण रेग्युलर बेसवर अशा भाज्या नाही होत आपल्या सिम्पल लसूण खोबऱ्याच्या. अशा काय असेल ना वेगळं, तर मग असं छान वाटतं. तर मी पप्पांना दाखवते आता रिॲक्शन. मी पाणी टाकायच्या आत पप्पांना बोलवलं दाखवायला भाजी, आणि चव पण घेतली पप्पांनी. कशी झाली पप्पा भाजी?
मस्त आली, एक नंबर.
मस्त ना?
मला असा फ्लावर आवडत नाही.
हां, <laughs> माझ्या हातचा आवडतो पप्पा.
पण आज छान. हा.
काय भाकरी करणार आहे, भाकरी
कशाची?
उपासाची.
बघा, आता उपासाच्या भाकरी चालू आहेत.
आणि मम्मीला शिकवते मी.
होय, एवढी तू मोठी झालीस का पण आईला शिकवणार?
या.
हा.
जावाईंना भाकरी आवडती, भाकरीच करावं लागणार आहे तिला.
हो, मग तेच म्हणलं ना मी.
हा, शिकवायची तिला तोपर्यंत.
हम्म. नाही, आता हिला हिला सगळं येते बरं का.
पीठ घे की खाली, पीठ घे खाली.
हिला सगळं येते, फक्त भाकरीच येत नाही, पण शिकल ती, कारण आपल्याला भाकरी नाही म्हणून.
होय, मला तुम्ही शिकवलं, तिला तिचे मिस्टर शिकवते.
नाही नाही, मी काय म्हणतोय, आपल्यात भाकरी करत नाही ना, होय का मानसी?
हो, मला माझा नवरा शिकवणार आता.
आपल्यात भाकरी करत नाही म्हणून, नाहीतर ही शिकली असती.
हो.
हिला सगळं येतं बाकीचं, पुरणपोळी पण येते, पण शिकल ती.
हम्म.
हो का, मस्त आहे. वा, पपीटाचा हात लाव. हात धुतले तर
तीच खाणार आहे ती.
<laughs> पावडर हे लाव ना, पीठ लाव, जास्त नको लावस. हां, घे घे, पटपट पटपट. वा वा, बेस्ट. उलटी पालटी गेली वाटतं, खालची बाजू वर, वरची बाजू खाली, है ना? हां, थांब जरा, ते ते होऊ दे जरा काम. नाही, उलटी हेच केलेली.
हा.
वा वा,
आता
पटकीन लावायचं. भाकरी करताना नाजूकपणा अजिबात नाही दाखवायचा, फार लगेच.
थांब मम्मी.
टाकू दे पहिले खालून.
आपली की.
हो मग.
तू काय हात लावला का इथं?
हो.
कशाला?
गेलं की पटकन लगेच. टाक टाक टाक, शाबास. लवकर फोन.
पप्पांना म्हटलं त्याच्याशी गप्पा मारा.
इकडे काय चाललंय बघा. ओंकार चालू आहे आणि तोंड चालू आहे बघा यांचं.
भाजी करतोय आम्ही. मग मी काय खाल्लं?
जिरा.
जिरा खाला का? वा, जिरे चालताच म्हणा.
पित्ताला चांगला.
आणि ही सवय चांगली संध्याला की मसाले बिसाले सगळे खाती.
हा.
म्हणजे हिरीवारी ग.
मसाले.
मसाला दालचिनी इकडं, बडीशेप इकडं काय.
तसलं नाही बाई.
ती समजा शेंगदाणे टाकायचे असतील तर दोन शेंगदाणे तोंडात, दोन शेंगदाणे भाजी.
तर दोन शेंगदाणे.
ते टाक बटाटा, चल.
घ्या आता उलट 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 घ्या आता. आता हे करा.
तर गाईज,
फायनली.
काय?
व्लॉगिंगला उचलला का तुझा हात?
दम लागला ग मला. का दम लागलाय मला? मी पळून नाही आले कुठून.
डान्स केला आम्ही.
डान्स करतो आम्ही असं.
आम्ही एकदम असे टप्पोरे डान्स करतो.
हा, आणि मी त्या जीन्स घालून बघ.
यार, रिटेक रिटेक वर रिटेक झाले तिचे मॅडमचे. हा.
काय हेच होते आमचे व्यत्यच येते मध्ये.
कसलं? आणि आमच्या इथं वरती ना पावसामुळे कपडे टाकले सगळे, तर ते टपाटपा पडले आता व्लॉगिंग मध्येच.
तर गाईज, मला खूप गरम होते आणि हा लाईट हा, मला होतं जास्त.
आम्हाला नाही होत, तुला होते.
कारण की
कारण ही खूप 2-3 वर्षांनी डान्स केला हिने.
ए! बाई, काय सांगते दीदी तू? पटलं असं बोल मला, मला पटलं असं बोल.
काल ना? यार, ही काम करत होती काल. काल काल होता काय फ्रायडे, तर मला म्हणली, दीदी मला निन्नी आली, <laughs> निन्नी घालवण्यासाठी डान्स कर. तर मी सगळं माझं पांघरून वगैरे सगळं उचलून, घडी वगैरे करून, कानात कॉट टाकला आणि मी डान्स करत होते तिच्या समोर.
पण मला गाणी नाही ऐकवली.
पण तू डान्स तर बघू होती ना माझा?
नाही.
आणि मी तोंडाने म्हण पण होते आकांक्षा तुझ्यासाठी. आणि हिची निन्नी घालवायला <laughs> मी नाचत होते इथं पुढं.
Then what? मला काम करून करून झोप आली होती.
मग आज तिला म्हणलं, तू पण माझ्यासोबत डान्स कर.
आणि कोणता डान्स केला आपण? लावणी केली ना?
छम छम करता है नशीला बदन, मला जाऊ दे.
हे.
अरे आम्ही ना डान्ससाठी असलीच गाणी असतात आमची. मला जाऊ दे, तुम्ही पण एकदा लावा आणि dance करा.
आणि आम्ही ह्याच्यावर करतो. आपली फेवरेट कोणतं गाणं आहे, आपण त्याच्यावर डान्स करतो?
चुनरी चुनरी. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.
लावणी. हा.
आमचं ते गाणं म्हणजे लावणी येते आम्हाला त्याच्यावर करता आणि एकदम टिपिकल लावणी येते करता दोघींना पण ती करतो.
आम्ही खूप भारी करतो लावणी.
अजून चुनरी चुनरीवर नाचतो. अजून आमच्या अशी प्लेलिस्ट आहे डान्सची, आयटम सॉन्ग पण असतात आमच्या ह्याच्यात. अजून सलमान खानची गाणी पण असतात, जाने क्या हुआ है.
प्यार दिलो का मेला है याच्यावर नाचतो, कहो ना प्यारेवर नाचतो, कहो ना प्यार है. आणि अजून ते तारे गिन गिन याद जो मेरी मेटा जागा हो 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 त्याच्यावर नाचतो.
अजून ओ हो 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 ओ. आणि पप्पा त्याच्यात नाचतात आमच्यावर.
आणि त्यातली जी स्टेप आहे, तुम्ही ओरिजिनल सॉन्ग बघा, ते गाणं, त्यातली जी स्टेप आहे अशी टो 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 टो, तर ती मी सगळ्यांना शिकवली घरात.
हां हां,
ती मला जमती फक्त घरात, तर
हो, आम्हाला दोघांना पप्पाला आणि मला शिकवली.
हिला शिकवली आहे मी ती स्टेप करायला. आणि असंच आम्ही डान्स करत असतो आणि एकमेकांना, मी पप्पांना काल गोविंदाच्या 2-3 स्टेप शिकवल्या, ती अशी अशी, आणि त्यांना सांगितलं ना अशी अशी करायला तर वेगळेच करतात.
माझा हात दुखतोय. <laughs> आपण कसं बसलोय. <laughs> तर गाईज, मी जीन्स घातली आहे,
कसं असतं लोडवर बसले मी, मग काय म्हणजे काय
ट्रायल करते मी ड्रेसेस.
ट्रायल चालू आहे तिची. आता मला पण थोडंसं जरा ट्रायल करायचे.
आम्हाला बॅग भरायची. आले रे आले, बाकीचे सारे बाजूला हो रे, आला रे आला श्रीकांत.
आले आले त्यांना आम्ही डान्स करायला, त्यांना मी मागाशी बोलवलं डान्स करायला की डान्स करायला या, तेव्हा नाही आले.
तेव्हा नाही आले, लॉगिंगच्या वेळेस बरोबर आले.
आणि ब्लॉग करताना आले बरोबर.
फुटेज काय म्हणतात त्याला,
पाहिजे कॅमेरा, पाहिजे कॅमेरा पाहिजे, नाही होणार तुम्हाला आम्ही.
जाने क्या हुआ है.
नाही दाखवत, नाही दाखवलं.
हा
बाय.
ओ बाय,
मग मला हे घेत नाहीत.
बघा, हे म्हणतात ना ॲटिट्यूड कुठून आलाय तुमच्या, तेवढा इकडून आलाय. हे कारण आहे, हे कारण आहे आमच्या त्या ॲटिट्यूडच्या मागचं कारण हे.
माझ्यात तर इकडूनच आलंय. आणि मला म्हणतात 80.
फुल 80 हिचं नाव पण आहे आणि हिला ॲटिट्यूड क्वीन पण म्हणतात पप्पा. आणि पण सगळं इकडूनच आलंय आम्हाला. जे काही आमच्या अंगात गुण आहेत <laughs> किंवा हिच्या अंगात गुण आहेत ते सगळे
आता तुमचे काय गुण नाहीत काय?
आवाज पण.
सगळे माझेच का?
हो मग तुम्ही आमचे गुरु आहे, तुम्ही आमचे.
हे एवढा
महागुरु आहेत, महागुरु.
आणि माझा आवाज मोठा आहे ना ह्यांच्यामुळेच आहे.
गुरुपणा करता तुम्ही.
हा यार, सकाळपासून इतकी कंटिन्यू बडबड, फुल स्टॉप नावाचा डिक्शनरीतच
नाही नाही, एवढं गुरुच तुम्ही ऐकता?
हो मग आम्ही तुमचे शब्द बाहेर आहे का पप्पा?
नाहीये ह्यांच्या. नाही, ह्यांच्या डिक्शनरीत फुल स्टॉप नावाचं काय हेच नाहीये.
वाव.
आणि आम्ही पप्पांच्या शब्दाबाहेर नाहीये.
तुम्हाला स्वल्पविराम नाही.
ते बघा किती बडबड झाली ह्यांची.
स्वल्पविराम नाही आम्हाला. गेले फुटेज खाऊन गेले.
ते बघा असं आहे, सगळं इकडून आलेलं आहे आम्हाला
ते काय म्हणतात बिग बॉस मध्ये, संपत्ती काय म्हणून, सिंपती.
सिंपती. आणि ना मेन म्हणजे हे जे आवराआवरीचं काम आहे
कुठं?
जाणू पाहिजे.
ते बघा, ते बघा.
ओ अच्छा, बाय.
बाय.
आणि हे सगळं आवराआवरीचं काम आहे ना, केस आवरणं किंवा काय नट्टापट्टा करणं, हे तर त्यांच्याकडूनच आलंय आम्हाला.
ते पण त्यांच्याकडनं आले.
दिवसातून 50 वेळा केस विंचरतात पप्पा.
मी अगदी भारावून गेलो की माझी हे इतकी प्रशंसा
हा
टिश्यू टिश्यू आणा, टिश्यू आणा, टिश्यू आणा.
करतात.
रडू नका बाप्पा, रडू नका बाप्पा, उपासात उपासात रडू नका.
बापरे, खरंच.
अयो घाम आला का तुम्हाला?
रड
तर गाईज, जे मी व्हिडिओ पण करते ना, तर तेच सांगतात मला ऍक्टिंग कशी करायची, <laughs> असं करायचं तसं करायचं.
तुम्हाला प्रूफ झालेलं आहे, जाऊ द्या. हा असं केस काढले ना थोडेसे असे करायचे, हे सगळं पप्पा शिकवतात हिला.
तर जे ऍक्टिंग आहे ते पप्पांकडूनच आलेले आहे.
हो, सगळंच आम्हाला पप्पांकडनं आलेलं आहे.
आणि उभा राहतात पप्पा, येणार कुठून बाहेर आणि भांग पाडणार आणि मग परत हे करणार, परत 2-1 तासांनी भांग पाडणार, असं चालू असतं त्यांचं खूप.
त्याच्यामुळे आम्ही असं. तर गाईज, उद्या आम्ही बाहेर चाललोय, पण तो व्लॉग नाही येणार लवकरच. नाही.
येस,
आपण काय करू, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दाखवू.
दाखवू फुटेज, फुटेज दाखवू, बघू काहीतरी करू.
नाही, सीन फुटेज दाखवू, काहीतरी करतो, पण असं दाखवणार नाही.
पण फायनली माझं प्री वेडिंग आहे उद्या. फायनली यार, मला प्री वेडिंग करायचं होतं, खूप इच्छा होती.
सांगितलंस तू.
येस, प्री वेडिंगसाठी चाललोय आम्ही, संडे प्री वेडिंगसाठी चाललोय.
उद्या आहे संडे.
आणि राहिलेत फक्त आता 2 महिने राहिलेत. ऑक्टोबर पण संपत आलाय, नोव्हेंबरच राहिलाय फक्त यार. आणि एकच, हां सप्टेंबर आहे, सॉरी, सप्टेंबर संपत आलाय, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2च महिने राहिलेत.
ऑक्टोबर नोव्हेंबर बास, 2च महिने राहिलेत आता.
आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात माझं लग्न आहे. तर आता 2 महिन्यात खूप तयारी करायची आम्हाला. आमचे आउटफिट डिसाईड झालेत, पण ते आणायला जायचे.
तर तुम्हाला लवकरच पहिल्या आठवड्यात आहे लग्न, पण लवकरच डेट कळेल.
डेट आता सध्या रिव्हील नाही करणार आम्ही, ते प्री वेडिंगच्या ह्यातच रिव्हील करणार आहे. आणि प्री वेडिंगचे फोटो नोव्हेंबरच्या एंडिंगला येतील बहुतेक,
नाही, नोव्हेंबरमध्ये एंडिंगला नाही, मिडला येतील.
बघू आता त्यावेळेस डेट वगैरे रिव्हील त्यात असतं ना, ते प्री वेडिंगमध्ये डेट रिव्हील वगैरे करतात. आणि आमचे आउटफिट पण ठरवलेत, पण ते अजून आणायचेत आणि एक्झिक्यूट करायचेत, पण ठरवून ठेवलेत, मनामध्ये आहेत ते.
मला अशी हेअरस्टाईल कशी वाटली? येस,
जसे साखरपुड्याला होते तसे आहे झालेले आहेत, फक्त
सगळं तयारी झाली लग्नाची आमची.
फक्त आणायचे जाऊन.
हां, तसं आम्ही शार्प आहे, शार्प.
<laughs>
नोव्हेंबरमध्ये आम्ही काहीच नाही ठेवणार, आम्ही एकदम रिलॅक्स बसणार.
हो, आता आम्ही ऑक्टोबर पूर्ण ह्यातच घालणार आहे तयारीमध्ये.
आता मला मल्टीटास्किंग आहे.
संडे
संडे बघून जायचं मी ठरवले, <clears throat> कारण की मला पण म्हणजे नाही का सुट्टी नाही भेटायची आणि काम पण मला, त्याच्यामुळं मग आम्ही संडेलाच जाणार.
संडे को गुल होणे का.
तर चला आता आम्ही उद्याची तयारी करतो.
फक्त आउटफिटच आणायचे, बाकी सगळं ओके.
आता मी पण माझे ड्रेस ट्राय करून बघितले, कारण की मी पण शूट करणार आहे यांच्याबरोबर.
आणि आमचं असं टिपिकल प्री वेडिंग नाही आहे, एकदम नॉर्मल म्हणजे कॅज्युअल आहे.
कॅच हां,
आणि असं एकदम ट्रेडिशनल पण नाही आहे, एकदम वेस्टर्न पण नाही आहे, एकदम असं मिडवालं आहे.
मिडला आहे.
आणि ते असं टिपिकल नव्हतं करायचं मला, की
काय आमचे विचार.
टिपिकल नाही करायचं मला, एकदम असं सिम्पल, छान, नॉर्मल, रिअल वाटलं पाहिजे, तसं करायचं आहे मला, म्हणून कीप रिअल.
येस येस.
असं आउट ऑफ आमच्या कम्फर्ट लेवलच्या बाहेर जाऊन एकदम नऊवारी वगैरे एकदम तसं नव्हतं करायचं मला, गाऊन वगैरे.
तर गाईज
<laughs>
आमचे खूप जास्त आवडतात लोकांना विचार, पण कमेंट कोण करत नाही.
हो, आणि बऱ्याच जण म्हणतात
काय?
तुम्हाला जर आमचे विचार पडत असतील तर नक्की सांगा कमेंट करून यार.
आणि
नाही, अशा तोंडावर बोलतात आम्हाला.
काय?
की
नाही काय, आमचं जे प्लॅनिंग आहे ना, तर ज्यांना ज्यांना माहिती त्यांना एवढं छान वाटलं आमचं प्लॅनिंग लग्नाचं.
तुम्हाला माहिती आहे.
तर आमच्या घरात पण छान वाटलं. मी हिला सांगितलं वेडिंग प्लॅनर मी आहे.
आणि मी पण आहे माझाच.
ह्यांचं वेडिंग प्लॅनर मी आहे.
आणि हिचा वेडिंग प्लॅनर मी असणार आहे.
नंतर ही येणार.
मी माझे डान्स पण ठरवलेले आहे तिच्या लग्नात मी काय काय डान्स करणार.
आणि भाऊजी असणार आहेत. माझं वेडिंग प्लॅनर भाऊजी असणार आहेत आणि ही असणार आहे.
येस. हिच्या पत्रिकेत आमचं नाव असणार आहे आणि माझ्या पत्रिकेत हिचं नाव आहे.
हिच्याशिवाय माझं ते पण तुम्हाला दाखवते माझं नाव काय आहे.
येस, दोन ठिकाणी नाव असणार आहे हिचं.
असं कधीच आमच्या खानदानात नाही झालं की तर गाईज असं पाहिजे,
कारण त्याचं
युनिक करतो आम्ही सगळं.
आणि चांगलं करतो, म्हणजे हद्दमध्येच राहूनच करतो. भांडणं चालले का बाहेर?
चला बघायला.
तर चला. नाही, गल्लीतले लोक नाही, वेगळी लोक आहेत, बाहेरचे लोक आहेत.
तरीच म्हणलं गल्लीत कोणाचाच आवाज नाही माझा सोडून. असं कोण आलं माझ्या वरचढ?
कोण आहे?
कोण आहे हे जिसने आकांक्षा को पीछे छोडा? तर काय चला, माझी केस मी आज धुतलेत दुपारी.
मला असं वाटतंय,
उद्या जायचं मला कळलं, सकाळी जायचं, मग मी पटकन केस धुवून घेतले.
असं कसं वाटेल?
कसं असतं ना मुलींचं, नो मुलींचं कसं असतं ना, इकडे जायचं असेल तर केस धुवावे लागतं, नाही तर चिपकू चिपकू दिसतं सगळं.
काशी यही
नाही तर माझ्या व्हिडिओमध्ये मग पप्पा मला म्हणतात सारखी म्हणते चिपकू चिपकू तुझे केस दिसतात.
यूं ही जाए रीत मिट.
तर चला.